धुळे सोलापुरातील भारती विद्यापीठ चौक परिसरातील रयत राज्यम स्वराज्यम् या संस्थेचा जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन थाटात करण्यात येऊन गुरुपौर्णिमेच्या दिवशी समाजसेवेचा नवा संकल्प सोडण्यात आला.
रयत राज्यम स्वराज्यम् संस्थेच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन भारती विद्यापीठ चौक, जुळे सोलापूर इथं गुरुवारी दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता मोठ्या उत्साहात झालं. गुरुपौर्णिमेच्या मंगलप्रसंगी पूजनविधी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण आणि आधुनिक पद्धतीनं रिबीन कापून उद्घाटन करण्यात आलं. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विनायक शिवाजी पवार यांनी आगामी काळात युवकांसाठी रोजगार निर्मितीचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान श्रीराम शिवाजी पवार यांनी भूषवलं, तर त्यांच्यासोबत पत्नी सौ राजश्री पवार यांचीही उपस्थिती होती. संस्थेचे मार्गदर्शक तथा सुशीलनगरचे चेअरमन ॲडव्होकेट विश्वास जाधव यांनी शुभेच्छा देत संस्थेच्या कार्याला भरभरून पाठिंबा दिला. यावेळी कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट पूनम राऊत, कृष्णा धुळेराव तसंच सामाजिक कार्यकर्ते संतोष कदम, संतोष अग्निहोत्री, युवा उद्योजक अथर्व कटारे आणि आदित्य मुदगल, संस्थेचे सर्व सदस्य, मित्रपरिवार आणि सुशीलनगर जुळे सोलापूर आणि सुशीलनगर जुळे सोलापूर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संस्थेच्या या पायाभरणीमुळं स्थानिक युवकांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून समाजाच्या हितासाठी नव्या संकल्पांची सुरुवात झाल्याचं चित्र पाहायला मिळालं.